दोन दिवस गळ्यातील साखळदंडासह मुक्त संचार करणाऱ्या कोल्हा या प्राण्यास अखेर सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या सहकार्यानं आणि वनविभागाच्या मदतीने पकडून कोल्ह्याला पुढील उपचारासाठी पुणे येथील रेस्क्यू टीमच्या हवाली करण्यात आलाय. गेल्या दोन दिवसांपासून गळ्यात साखळदंड बांधलेल्या अवस्थेत जामखेड शहरात मुक्त संचार करणारा एक कोल्हा हा जंगली प्राणी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी आणि मित्रसमूहाच्या पुढाकारानं आणि वनविभागाच्या सहकार्यानं पकडून त्याला पुणे येथील रेस्क्यू टीमच्या हवाली करण्यात आले. दोन दिवस साखळदंडासहित फिरणाऱ्या या वन्यजीव कोल्ह्याची शहरात खूपच चर्चा रंगली होती. त्यातच लहान मुलांना कुतूहल आणि पालक वर्गात त्याच्या फिरण्याची आदरयुक्त भीती होती. हा विषय शेवटी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी हाती घेत वेळोवेळीप्रमाणे पुढे होऊन वनविभागाच्या मदतीनं त्या कोल्ह्यास पकडून आपल्या रुग्णवाहिकेच्या मदतीनं घरी आणत त्याच्यावर माया ममतेची पाखड करत शेवटी वनविभागाच्या मदतीनं त्याची पुणे रेस्क्यू टीमकडे रवानगी केली असल्याचं सर्वत्र हा कुतूहलाचा विषय चर्चेला जातोय. तर हा कोल्हा पकडण्याच्या कामी प्रमोद टेकाळे, दीपक ददियाल, अल्फाज शेख, भाऊसाहेब भोगल, अभिजित कापसे आणि टेलर सुभान शेख आदींनी मोलाचं सहकार्य आणि मदत केली आहे.
मी प्रवीण उबाळे, फॉरेस्टर, जामखेड. काल आम्हाला अ, संजय काकाचा फोन आला की बीड रोडला एक अ, कोल्हा सदृश प्राणी फिरत आहे. ते काल आम्ही संध्याकाळी काका समेत आमचे जे कर्मचारी आम्ही पाहणी केली असता पण संध्याकाळी सात वाजले होते आणि ते दिसून आले नाही योग्य प्रकारे. तर त्यानंतर आज सकाळी पण पाहणी आम्ही त्या ठिकाणी केली बीड रोडला, पण ते काही दिसून आले नाही. काकाचा चार वाजता फोन आला की तिथं आहे म्हणून ते प्राणी आहे तिथे. मग काका आम्ही व येऊस तर त्या ठिकाणी गेले व ते अ, ताब्यात घेतला. तर आम्ही पाहणी केली असता तो कोल्हा निघाला. तसंच आम्ही इकडे काकांच्या इकडे घेऊन आलो तिथं जामखेडमध्ये त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी. आणि त्यानंतर आम्ही पुण्याच्या ठिकाणी रेस्कोला अ, कळवलं आणि त्यानंतर ते बावधन पुण्याहून आज संध्याकाळी नऊ वाजता आलेले आहेत. आता त्यांच्या पुढील अ, पल्ल्यासाठी किंवा उपचारासाठी आम्ही त्यांना पुण्या ठिकाणी पाठवत आहोत. आणि ह्या कार्यामध्ये काकांचे कालपासून आम्हाला वन विभागाला आमच्यापेक्षा जास्त सहकार्य लाभले आहे त्यांचे.
माझं नाव प्रशांत कौलकर, टीम रेस्क्यू पुण्यावरून आलो आहोत. सरांचा फोन आला होता, कोठारे सरांचा, उभय सरांचा, की अशी अशी घटना जामखेड या गावात झालेली आहे की स- कोल्ह्याला कुत्रं समजून कोल्ह्याला पाळण्यात आलं आलं होतं. घटनास्थळी पोहोचून शहानिशा केली तर ते कोल्हा आहे ही त्यांना त्या जागी जाऊन माहिती सांगितली आणि त्यांचे समज गैरसमज दूर केले. वन्यजीव आहे, त्याला आपलं पाळता येत नाही, म्हणून पुढील उपचाराकरता आपण त्याला रेस्क्यूच्या सेंटरला नेत आहोत.
मी संजय कोठारी, जामखेड. आज पाच सप्टेंबर, काल चार तारखेला मला दुपारी एक फोन आला आणि एक कोल्हा फिरतोय असं कळालं होतं, परंतु त्याच्या गळ्यामध्ये एक साखळी होती.
नंतर मी शेळके साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी मोहनराव शेळके यांना फोन केला. त्यांनी लगेच त्यांची टीम पाठवली. प्रवीण उबाळे साहेब पण आले. आम्ही सगळे त्या ठिकाणी गेलो. आम्हाला दिसला, परंतु हाती लागला नाही काल. आज दुपारी पुन्हा चार वाजता मला दोन तीन जणांचा फोन आला. मी माझी ॲम्ब्युलन्स घेऊन माझ्या एका मित्राला बरोबर घेऊन गेलो, सचिन खामकर म्हणून, त्याला बरोबर घेऊन गेलो आणि तो प्राणी आम्ही धरून, त्याला साखळ्या असल्यामुळं आम्हाला सोपं गेलं, धरून माझ्या गाडीमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये जाम आणलं आणि माझ्या दुकानात मी बांधून ठेवलं. संध्याकाळी पाच वाजता आम्ही बांधून ठेवलं. आत्ता नऊ वाजता ही पुण्याची दौंडची टीम आलेली आहे आणि त्यांच्या ताब्यात वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या सांगण्यावरून देत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.